समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
आमचे एकूण एक एकर क्षेत्र आहे, तरी आम्ही ऊस ही शेती पारंपरिक पद्धतीने करत आलो आहे आजपर्यंत आणि सरासरी आम्हाला एक एकरामध्ये पन्नास ते पंचावन्न टन हे एकरी उत्पन्न आजपर्यंत आम्हाला निघत होतं. आत्ता हा खोडवा ऊस आहे आणि याचा सुरूला सुद्धा आम्ही प्लॅन्टो हे कृषीतंत्र वापरलं असून सुरुवातीला चौसष्ट टन हा ऊस आम्हाला भेटलेला आहे ॲव्हरेज, म्हणजे आमचा चौदा टनाचा ॲव्हरेज वाढलं असून प्लॅन्टो कृषीतंत्र वापरल्यामुळे आम्हाला हा फायदा झाला आहे. आणि आता ह्या खोडव्याला सुद्धा आम्ही प्लॅन्टो कृषीतंत्र वापरले आहे. जी लागण होती सुरू होती ती पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला तुटली आणि त्याच्यानंतर आम्ही याच प्लॉटला प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञान ऊस ज्यावेळेस फोडला त्यावेळेस रासायनिक खतासोबत प्लॅन्टो दाणेदार पन्नास किलो आणि प्लॅन्टो मीन वीस किलोचा वापर केला. त्यानंतर पहिला आळवणी पंचवीस दिवसानंतरनं प्लॅन्टो ड्रिप आणि पिस्टीम केले. दुसऱ्या आळवणी साधारण पंचेचाळीस दिवसानंतरनं तेच प्लॅन्टो ड्रिप आणि पिस्टीम पुन्हा वापरले. पहिली फवारणी झील आणि पिस्टीम याची केली बुरशीनाशकासोबत. त्याच्यानंतर ऊसाच्या भरीला रासायनिक खतासोबत प्लॅन्टो दाणेदार पन्नास किलो आणि प्लॅन्टो मीन वीस किलोचा वापर केला. या प्लॉटला दहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि आपण पाहताय की साधारण फुटवे हे बारा ते पंधरा आहेत आणि कांडी बघायचं म्हटलं तर एकतीस ते बत्तीस कांडी आता या दहा महिन्यात आहे. अजून साधारण दोन महिने या प्लॉटला तुटायला बाकी आहेत आणि अंदाज लावता कांड्यांची संख्या पण वाढू शकते आणि ऊसाची जाडीही वाढू शकते. प्लॅन्टो कृषी तंत्र न वापरता आजपर्यंत आम्हाला खोडव्याला चाळीस ते पंचेचाळीस टन ॲव्हरेज मिळत होतं, पण आता तेच ॲव्हरेज आमचं पासष्ट ते सत्तर टनापर्यंत गेले. याचा अर्थ की वीस ते पंचवीस टन हे आमचं ॲव्हरेज खोडव्यालाच वाढलेलं आहे. या ठिकाणी पंचवीस टन जरी माझा ऊस वाढला असेल तरी मला पंच्याहत्तर हजारचा प्रॉफिट आहे आणि प्लॅन्टो कृषी तंत्राचा साधारणतः खर्च बघायला गेलं तर एक सात ते आठ हजार आलेला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.